सुनबाईच्या हातात फोन न सासू करती घरात काम. अग सुनबाईच्या हातात फोन न सासू करती घरात काम. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. अग राजाला राणी सांगती गोठीन बलिली बाई मेकअपसाठी. राजाला राणी सांगती गोठीन बलिली बाई मेकअपसाठी. बलिली बाई मेकअपसाठी सासूबाई गॅसवर पोळ्या लाटी. ह्या कलियुगाची रीत मला उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. वरण भात केलाय शिरान सासून आवरेलय सरसरा. वरण भात केला शिराग सासून आवरेल सरसरा. तसा चिवडा बर्फी काढिली शेवण सून म्हणे आत्याच्या हाताला चव. चिवडा बर्फी काढिली शेवग सून म्हणे आत्याच्या हाताला चव. आणि कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडे भरी नळाचं पाणी. सासूचा विचार करीना कोणी न घाशी ती भांडे भरी नळाचं पाणी. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. ह्या कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. त्या सासाचं मंगलय बाई कोडन काम केलं तवा लागते गोड. त्या सासाचं गलय बाई कोडन काम केलं तवा लागते गोड. कलियुगाची रीत बाई उलटीच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. अगं हातात फोन सून पलंगावर बसती. सासूला सांगता येईना कुठं धरली पंढरीची वाट. मग सासूला सांगता येईना कुठं धरली पंढरीची वाट. म्हणी एक इसरंतीची जागा तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. म्हणी एक इसरंतीची जागा तिथंच दिसती, हातात फोन सून पलंगावर बसती. हातात फोन सून पलंगावर बसती.